हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Easy English Grammar for 8, 9, 10 या आपल्या चॅनलमध्ये. मुलांनो, बोर्डची परीक्षा खूपच जवळ आली आहे. एक्झाम सेंटरवर काय होईल, एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय होत असेल, एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर नेमकं काय काय करावं लागत असेल बरं, तिथलं वातावरण कसं असेल, नेमकं एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या असतात हे आपल्याला माहितीच नसतं. मग अशा वेळेस एक्झाम हॉलमध्ये आपल्याला नेमकं काय करावं लागतं एक विद्यार्थी म्हणून, तुम्ही शाळेमध्ये सेंटरवर पोहोचल्यापासून ते अगदी तुमचा पेपर संपेपर्यंत तुम्हाला काय काय करावं लागतं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय होत असतं आणि आपल्याला काय काय करावं लागतं हे तुम्हाला कुणालाच माहिती नसतं, कारण एक्झाम हॉलमधला बोर्डचा तुमचा सर्वांचा तो पहिला अनुभव असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, बरीचशी भीती मनामध्ये दाटलेली असते, तर ही भीती दूर करण्यासाठीच मी आज तुम्हासाठी घेऊन आलेली आहे हा व्हिडिओ. मीही एक टीचर आहे, त्यामुळे मला अनुभव आहे की एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय काय होत असतं. आणि पहिल्या दिवशी जर तुम्ही हा व्हिडिओ अगोदर पाहिलेला असेल तर एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय होतं याची भीती तुमच्या मनात अजिबातच राहणार नाही. आणि त्याचबरोबर एक्झाम हॉलमध्ये नेमकं तुम्हाला काय काय करायचं असतं, मग एखाद्या पर्यवेक्षकाने, एखाद्या इन्व्हिजिलेटरकडनं एखादी चूक पण होऊ शकते. जर तुम्ही हा व्हिडिओ अगोदर पाहिलेला असेल तर नेमकं काय काय करावं लागतं, इन्व्हिजिलेटरनी काय करावं लागतं, विद्यार्थ्यांनी काय करावं लागतं, कुठे सह्या कराव्या लागतात, विद्यार्थ्यांनी कुठे सह्या कराव्या लागतात, इन्व्हिजिलेटरनी सह्या कुठे कराव्या लागतात, त्यांनी बारकोड कसा चिकटवावा किंवा होलोक्राफ्ट कशा पद्धतीने लावावं वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासाठी इथे घेऊन आले. हे सर्व जर तुम्हाला अगोदरच माहिती असेल तर तुमच्याकडनंही कोणतीही चूक होणार नाही आणि एखाद्या वेळेस चुकून इन्व्हिजिलेटरकडनं सुद्धा जर चूक होत असेल तर तुम्ही ती चूक त्यांच्या निदर्शनास आणून देऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही अतिशय बारकाईनं ऐकायचा आहे आणि पाहायचा आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टी अगदी तुम्ही एक्झाम सेंटरवर जाण्यापासून सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. एकही गोष्ट स्किप करू नका, कारण मी अगदी टू the point तुम्ही एक्झाम सेंटरवर जाण्यापासून ते तुमचा पेपर संपेपर्यंतची प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मला इन्व्हिजिलेटर म्हणूनही अनुभव आहे आणि अनेक वर्षाचा हा अनुभव आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय काय करावं लागतं विद्यार्थ्यांना. त्यामुळे तुमची भीती तर दूर होणारच आहे, परंतु तुमच्याकडनं कोणतीही चूकही होणार नाही. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. पहा, पहिलं तर एक्झाम सेंटरवर जात असताना तुमच्या मनामध्ये प्रचंड भीती असेल तर सर्वात प्रथम विद्यार्थी मित्रांनो, आता मी सुरुवातीला सांगते तुम्हाला की एकतर पहिले भीती दूर ठेवा. एक्झाम सेंटर तुमचं लांब असेल तर त्यानुसार तुम्ही लवकर एक्झाम सेंटरवर जा. अर्धा तास अगोदर, म्हणजे 11ला पेपर असेल तर 10:30 वाजता तुम्हाला हॉलमध्ये उपस्थित राहणं हे अत्यंत अनिवार्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी एक एक गोष्ट बारकाईनं सांगणार आहे, तेव्हा ती प्रत्येक गोष्ट नीट ऐका. तर तुम्हाला एक्झाम सेंटरवर अर्धा तास अगोदर हॉलमध्ये जाऊन बसणं आवश्यक आहे. सो 10:30 वाजता राईट शार्प तुम्ही हॉलमध्ये असाल अशा पद्धतीनं तुम्हाला घरून निघायचं आहे. सो तुम्ही बिफोरच निघा, एक तासभर किंवा तुमचं अंतर किती आहे त्यानुसार आणखी लवकर निघा. 10, 10:15 वाजता तुम्हाला सेंटरवर पोहोचायचं आहे. सो बघा, पहिला पॉईंट असणार आहे तुम्ही सेंटरवर पोहोचणार आहात 10, 10:15 वाजता. सेंटरवर पोहोचल्याच्या नंतर पहिली महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही सेंटरवर जाल तर सेंटरवर जाण्यापूर्वी तुमच्याजवळ तुम्ही बॅग, फोनसारखी वेगवेगळी डिव्हायसेस, कॅल्क्युलेटर वगैरे कुठल्याही प्रकारचे डिव्हायसेस ठेवू नका, कारण या कोणत्याही गोष्टी तिथे एक्झाममध्ये अलाउड नसतात. सो किती तुम्ही लांबून जात असाल तरी पाण्याच्या बॉटलशिवाय, कंपास आणि तुमचं जे आवश्यक साहित्य आहे त्याशिवाय इतर साहित्य कोणतंही सोबत ठेवू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सेंटरवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सेंटरमध्ये तुमचं जे काही सेंटर असेल, जे काही स्कूल आलेलं असेल तुम्हाला, तर तिथेच गेटमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर बहुधा बोर्ड असतील तर बोर्डवर तुमचे सीट नंबर आणि हॉल नंबर लिहिलेले असतात. सो तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुमचा सीट नंबर आणि हॉल नंबर कोणता आलेला आहे तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे. पहा, पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे की बोर्डवरचा सीट नंबर आणि हॉल नंबर तुम्हाला नीट पाहून घ्यायचा आहे. त्या हॉल नंबरनुसार पहा, सेंटरवर वेगवेगळे टीचर्स असतात, ते तुम्हाला हेल्प करतात. सो don't वरी, ते तुम्हाला हॉल कुठे आहेत, कोणता आहेत ते सांगतील. त्यानुसार तुम्ही तुमच्या हॉलमध्ये जायचं आहे. हॉलमध्ये गेल्याच्या नंतर हॉल पहा कोणता आहे तो. हॉलमध्ये प्रवेश केल्यावर सीट नंबर, तुमचा जो सीट नंबर असेल तो हॉलमध्ये नेमका कुठे आहे तो व्यवस्थित पहा. तुमचा बेंचवर कदाचित हॉल नंबर हा लिहिलेला असेल, कदाचित चॉकपीसनं लिहिलेला असेल, कदाचित एखादी चीट त्यावर चिकटवलेली असू शकते. सो तुमचा तोच सीट नंबर आहे का हे एकदा चेक करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगते, प्रत्येक पॉईंट नीट ऐका. सो तुमचा सीट नंबर व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर मग तुम्ही त्याच बेंचवर जिथे तुमचा सीट नंबर लिहिलेला आहे तिथे बसायचं आहे. सो रिलॅक्स, तुम्ही देवाचं नाव घेऊ शकता जर तुम्ही देवाला मानत असाल तर, किंवा छानपैकी रिलॅक्स व्हा, एक दोन दीर्घ श्वास घ्या, शांत ठेवायचा प्रयत्न करा स्वतःला, कारण तुम्ही सर्व जे काही अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला 100% आठवणार असतो. बोर्ड अजिबात वाईट नसतं, बोर्डचे आलेले प्रश्नसुद्धा अतिशय सोपे असतात, त्यामुळे अजिबात न घाबरता एक्झामला तुम्हाला जायचं आहे. 100% स्वतःवर खात्री ठेवा, विश्वास ठेवा. आणि तुम्ही हॉलमध्ये गेल्याच्या नंतर ऑफकोर्स 10:30पर्यंत तुम्हाला हॉलमध्येच पोहोचायचंच आहे. 10:30च्या नंतर गेलात तर तुम्हाला परीक्षेला बसूही दिल्या जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला अर्धा तास अगोदर हॉलमध्ये जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. 11ला पेपर असेल तर 10:30ला पोहोचा, 3ला पेपर असेल तर 2:30ला हॉलमध्ये पोहोचणं हे अत्यंत आवश्यक आहे, it's compulsory. त्यानंतर तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसल्याच्या नंतर तुमच्याजवळ तुम्ही हॉल तिकीट नेलेलं असणारच आहे. तो हॉल तिकीट तुमच्या स्कूलचं जर ID card असेल सोबत तर तेही जरूर घेऊन जा, कारण एखाद्या वेळेस हॉल तिकीट चुकून जर घरी राहिलं तर तुमच्या ID कार्डनुसार तुमचं ओळख पटू शकते, कारण तुम्ही दुसऱ्या शाळेमध्ये तुमचे नंबर आलेले असतील तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी हॉल तिकीटसोबतच तुमचं स्कूलचं ID card असेल तर ते सोबत ठेवा किंवा आधार कार्ड असेल तर ते सोबत ठेवा. हॉल तिकीट, ID card हे सर्व तुम्ही जिथे बसलेला आहात तिथे बाजूला वर काढून ठेवा, जेणेकरून तुमचा वेळ जाणार नाही. त्यानंतर स्टुडंट्स, नेक्स्ट अतिशय महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. तुम्ही 10:30ला हॉलमध्ये पोहोचाल, त्यानंतर हे सर्व करेपर्यंत साधारण 10-15 मिनिटाचा वेळ तुमचा जातो. सो 10:45 वाजता म्हणजे 15 मिनिटं अगोदर तुम्हाला तुमच्या हातामध्ये उत्तरपत्रिका मिळतात. तुम्हाला इन्व्हिजिलेटर उत्तरपत्रिका देतात 15 मिनिटं अगोदर. त्या उत्तरपत्रिका तुम्हाला दिल्याच्या नंतर मी तुम्हाला या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की उत्तरपत्रिका तुम्ही कशा चेक करायच्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल स्टुडंट्स, की हे सर्व पहिल्या पानावरील माहिती कशी भरायची आहे, त्यासाठी आपण कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत, हे सर्व मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तो पहिल्या पानावरची ही माहिती कशी भरायची तो व्हिडिओ जरूर पहा. तर स्टुडंट्स, 15 मिनिटं आधी तुम्हाला अशा प्रकारची ही उत्तरपत्रिका देण्यात येईल. तिथे तुम्हाला सर्वात प्रथम पाहायचं आहे याच्यावरचा दोरा व्यवस्थित आहे का, याच्यावरचे सर्व पेजेस व्यवस्थित आहेत का. हे सर्व पाहिल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ह्या उत्तरपत्रिका मिळाल्याच्या नंतर सर्व चेक करणं झाल्यावर पहिल्या पानावरची सर्व माहिती पहा स्टुडंट्स, अशा प्रकारे तुमच्याकडे हॉल तिकीट असणार आहे. सो हॉल तिकीटवर इथे तुमची सर्व माहिती असणार आहे, तुमचं नाव असेल तुमचं, त्यानंतर इथे सीट नंबर तुम्हाला इन वर्ड्स पण दिलेला असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा सीट नंबर इथे तुम्हाला अशा पद्धतीनं नंबरमध्ये पण दिलेला असतो. सो हे सर्व पाहून तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरची ही सर्व माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. ती कशी भरायची आहे ते मी व्हिडिओत सांगितलेलं आहे का, तर तो व्हिडिओ जरूर पहा जर पाहिलेला नसेल तर. तर ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचा काही वेळ तिथे जाईल. त्यानंतर ही माहिती भरताना निश्चित हॉल तिकीट पाहून भरा, जेणेकरून तुमच्या कुठल्याही मिस्टेक्स होणार नाहीत. आता याच्यामध्ये पहा, इथे पर्यवेक्षकाची सही आहे आणि वरच्या कॉलममध्ये परीक्षार्थीची सही आहे, म्हणजे कॅन्डिडेट सिग्नेचर. सो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला कॅन्डिडेट सिग्नेचर करायची आहे, म्हणजे या कॉलममध्ये तुम्हाला सही करायची आहे, खालच्या कॉलममध्ये सही करायची नाही, या कॉलममध्ये तुम्हाला सही करायची आहे. सो आठवणीनं इथे तुम्ही सही करा. इथे पर्यवेक्षकाने सही केलेली आहे का हे पण जरूर तपासून घ्यायचं आहे. नसेल केलेली असेल तर त्यांना तुम्ही ते सांगू शकता, मग ते तुम्हाला नक्कीच हेल्प करतील आणि तिथे ते साईन करतील. सो पहा, अशा पद्धतीनं पहिलं पान जे असेल तुमचं ते तुमचं सर्व भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला उत्तरपत्रिका जी आहे स्टुडंट्स तुमची ही ती उत्तरपत्रिका तुम्ही अशी काढायची आहे. आणि पहा, इथे पहिल्या पानावर तुम्हाला इथे सूचना दिलेल्या असतात. सो तुम्हाला या सर्व सूचनांचं वाचन करायचं आहे. सुरुवातीच्या 15 मिनिटांमध्ये तुम्ही हे काम करू शकता. यावर एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे की दोन्ही बाजूने मार्जिन मारू नयेत. सो तुम्हाला आता इथे एक मोठी स्केल सोबत ठेवा, इथे तुम्हाला मार्जिन मारायचे आहेत. इकडच्या बाजूची मार्जिन जी आहे ती अजिबात मारायची नाही, कारण दोन्ही बाजूला मार्जिन मारू नका असं आन्सर शीटवर स्पष्ट ह्या ज्या सूचना तुम्हाला दाखवलेल्या आहेत ह्या सर्व सूचना बघा, विद्यार्थ्यांकरता सूचना आहेत, यावर ते स्पष्ट लिहिलेलं असतं. सो या सूचना जरूर वाचा, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तुम्हाला सर्व सूचना समजतील सुद्धा. त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा पॉईंट असणार आहे स्टुडंट्स की उत्तरपत्रिकेवरच्या मार्जिन मारून घ्यायच्या आहेत. कशा मारायच्या, प्रेझेंटेशन कसं करायचं त्याचा व्हिडिओ पण आपला आहेच, तर तोही जरूर पहा, कारण प्रेझेंटेशन जितकं सुंदर असेल तेवढं इम्प्रेशन चांगलं राहतं आणि नक्कीच 4-5 मार्क्स आपले वाढत असतात. त्यानंतर स्टुडंट्स तुम्हाला साधारणतः पहिले आता 15 मिनिटाचा हा वेळ तुमचा इथे जाईल. त्यानंतर 11 वाजता तुम्हाला उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या तुम्हाला देतात.
परंतु स्टुडंट्स, कदाचित त्या अगोदरसुद्धा, म्हणजे हा जो तुमचा उत्तरपत्रिका दिल्यानंतरचा वेळ असतो, तर त्यावेळेपासून ते म्हणजे 10:45 ते 11:15पर्यंतचा अर्ध्या घंट्याचा जो वेळ असतो, तर त्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचे इन्व्हिजिलेटर दोन वेगवेगळे पेजेस देतात. तुमच्याकडे दोन वेगवेगळे फॉर्म असतात, ते त्यावर तुमचे सीट नंबर लिहिलेले असतात आणि सीट नंबरच्या पुढे कॉलम असतात. त्यावर त्या पेजेसवर वेगवेगळे कॉलम असतात. सीट नंबरचा एक कॉलम असतो, सिग्नेचरचा कॉलम असतो, तुम्ही किती सप्लिमेंट घेतलेले आहेत त्याचा कॉलम असतो. सो असे वेगवेगळे 3-4 कॉलम असतात. त्या कॉलममध्ये तुमचं सीट नंबर पाहायचा आहे आणि तुमच्या सीट नंबरच्या अगदी पुढे तुम्हाला सही करायची असते. असे ते दोन पेजेस देतात, त्या दोन्ही पेजेसवर दोन ठिकाणी तुम्हाला सह्या करायच्या असतात. इन्व्हिजिलेटर हे सर्व तुम्हाला सांगतात, त्यामुळे तुम्हाला घाबरायचं अजिबात काहीच कारण नाही आहे. फक्त मी तुम्हाला सांगते की एक्झाम हॉलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला काय काय करायचं आहे. <clears throat> एखाद्या वेळेस एखाद्या इन्व्हिजिलेटरकडनं किंवा तुमच्याकडनं सुद्धा ते दोन फॉर्म असतात, दोन फॉर्मवर दोन ठिकाणी सह्या आहेत, लक्षात ठेवा. तर एखाद्या वेळेस तुम्ही घाई गडबडीत टेन्शनमध्ये एकाच ठिकाणी सही करता, तर तुमच्याकडून असं व्हायला नको आहे. तर त्यासाठी ह्या सर्व सूचना तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत. तुम्हाला जशा ह्या माहिती हव्यात तशा तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना पण त्या माहिती हव्यात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी तुमच्या फ्रेंड्सलासुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण त्यांनासुद्धा ह्या सर्व गोष्टी माहिती होतील. कारण एवढे बारकावे हा व्हिडिओ स्टुडंट्स फर्स्ट टाईम यूट्यूबवर येत आहे की एक्झाम हॉलमध्ये ॲक्च्युअल काय होतं. मी एक इन्व्हिजिलेटर आहे, मी एक टीचर आहे, त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्हाला इतक्या डिटेलमध्ये मी सांगू शकते ज्या तुम्हाला कोणीहीच सांगू शकणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण याची जी माहिती सांगते आहे मी ती तुम्हाला कुठेच यूट्यूबवर कुठेही मिळणार नाही, ना मराठीत, ना हिंदीत, ना इंग्रजीमध्ये. ओके स्टुडंट्स, तो फर्स्ट टाईम आपण ही सर्व माहिती घेऊन येतो आहोत. सो स्टुडंट्स, तर तुम्हाला लक्षात ठेवा, ते जे दोन फॉर्म देतील त्या दोन्ही फॉर्मवर तुम्हाला दोन ठिकाणी सह्या करायच्या आहेत. ऑफकोर्स हे सगळं तुम्हाला इन्व्हिजिलेटर सांगतच असतात, पण तुम्ही हे लक्षातही ठेवा. आता ह्या दोन पानावर दोन सह्या करत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या हॉल तिकीटवर तुम्ही जशा पद्धतीची सही केलेली असते, बघा हॉल तिकीटवर फोटोच्या खाली अशी तुमची सही आहे, सी here, इथे अशी सही दिसते आहे तुम्हाला. तर अशा प्रकारची तुमची हॉल तिकीटवर फोटोच्या खाली जी सही आहे स्टुडंट्स, तीच शक्यतोवर सही तुम्ही सगळीकडे करायची आहे. सो सेम सिग्नेचर करा जे तुमच्या हॉल तिकीटवर असतील. सो तशाच प्रकारचे सिग्नेचर तुम्हाला संपूर्ण सगळ्याच प्रश्नपत्रिका सोडवत असताना प्रत्येक दिवशी अशा ह्या दोन फॉर्मवर सह्या करायच्या आहेत. बघा हा हा काही फक्त पहिल्याच दिवशी तुमच्यासाठी ही फॉर्मॅलिटी नसणार आहे, तर तुम्हाला डेली हे काम करायचं आहे. ज्या ज्या दिवशी तुमच्या एक्झाम असतील त्या त्या दिवशी तुम्हाला असे हे दोन फॉर्म मिळतात आणि त्यावर दोन ठिकाणी सह्या करायच्या असतात. त्यानंतर स्टुडंट्स, 11 वाजता तुम्हाला बरोबर प्रश्नपत्रिका मिळेल. प्रश्नपत्रिका मिळाल्यावर काय करायचं आहे? सगळ्यात पहिले महत्त्वाचं काम करायचं आहे. पहा, प्रश्नपत्रिकेच्या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला इथे जशा पद्धतीनं असा ब्लॉक दिलेला आहे असाच ब्लॉक तुमच्या प्रश्नपत्रिकेच्या उजव्या बाजूला असतो स्टुडंट्स. सो तो तुम्हाला काय करायचं आहे, so student see here. So पहा, इथे अशा पद्धतीनं ही तुमची बोर्डची प्रश्नपत्रिका आहे. सो पहा, या पद्धतीनं तुमची बोर्डची प्रश्नपत्रिका असणार आहे. तर ह्या बोर्डच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बघा, इथे तुम्हाला उजव्या बाजूला असा हा कॉलम दिसेल. ह्या कॉलममध्ये तुम्हाला तुमचा सीट नंबर भरायचा आहे, राईट. सो हा सीट नंबर तुम्हाला इथे भरावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ही जी तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे तर ती प्रश्नपत्रिका तुम्ही वाचायची का नाही वाचायची हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे स्टुडंट्स. पण मी असं सजेस्ट करेल की संपूर्ण प्रश्नपत्रिका वाचत बसू नका, कारण काही वेळेस काय होतं की तीही अभ्यास झालेला असेल तरी प्रश्नपत्रिका वाचल्यावर जर त्यातलं एखाद दुसरं उत्तर त्याच क्षणी आठवत नसेल तुम्हाला तर तुम्हाला टेन्शन येऊ शकतं. त्यामुळे मी असं सजेस्ट करेल की फारसं वाचन वगैरे करत बसू नका, तर डायरेक्ट तुम्ही तुमचा पहिला प्रश्न घेऊन तो तुम्ही लिहायला सुरुवात करायची आहे 11 वाजता. ओके, सो तुम्ही तुमची प्रश्नपत्रिका वाचा आणि तुमची उत्तरं लिहायला तुम्ही सुरुवात करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की प्रश्न लिहित असताना उत्तरं म्हणजे उत्तरं लिहित असताना प्रश्नाचा क्रमांक तुम्हाला व्यवस्थित द्यायचा असतो. सो कधीकधी काय होतं, आपण 3 नंबरचा प्रश्न सोडवत असतो, आपला क्रमाने 3 नंबरचा प्रश्न चालू असतो, पहिला सोडवला, दुसरा सोडवला, तिसरा चालू असतो. आता तिसरा काही वेळेस आठवतच नाही, मग आपण काय करतो, आपण म्हणतो तिसरा राहू देऊया, चौथा सोडवूया. आपण चौथा सोडवायला घेतो परंतु प्रश्न क्रमांक 3च लिहितो. सो स्टुडंट्स, अशी चूक करायची नाही आहे. तुम्ही जर चौथा क्रमांकाचं उत्तर सोडवत असाल तर प्रश्नाचा क्रमांक 4च लिहा, म्हणजे योग्य जो प्रश्न सोडवाल त्याचाच क्रमांक तुम्ही लिहिलेला आहे का एवढं काळजीपूर्वक तुम्हाला पाहावंच लागणार आहे. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचा प्रश्नपत्रिका जी आहे ती सुरू करायची आहे. बघा स्टुडंट्स, इन बिटवीन म्हणजे 11 वाजेपर्यंत, 11 वाजता पेपर सुरू झाल्यावर तुम्ही सर्व प्रश्नपत्रिका वाचून शांतपणे तुम्ही लिहित असता. आता तुमचं लिहिणं सुरू झाल्याच्या नंतर पहा, कदाचित ह्या पहिल्या अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या एक एक्झाम हॉलमध्ये एखाद दुसरा टीचर येऊन जाईल. कदाचित तुमची चेकिंग होईल की तुम्ही काही चिट्स वगैरे सोबत आणलेल्या आहेत का, कदाचित ते तुम्हाला उभं करतील, पाहतील, काही आणलं आहे का विचारतील, काही आणलं असेल तर ठेवा वगैरे. ह्या सर्व सूचना तुम्हाला मिळत राहतील. एक दोन टीचर्स येऊन जातील. तो ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या होत असतात. सो या सर्व होत असताना तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे की कोणीतरी आले बाबा, कोणीतरी आले बाबा. सो कोणीही आलेलं असेल, कुठलाही अधिकारी आलेला असेल, तो काहीही चेक करत असेल तरीसुद्धा तुम्हाला घाबरायचं अजिबात नाही आहे. कारण स्टुडंट्स, तुमच्या ह्या एक्झाम चालू असताना अनेक अधिकारी येत असतात. तिथे दोन प्रकारचे पथक असतात, बैठे पथक आणि भरारी पथक नावाचे दोन पथकं असतात. सो हा बैठे पथक जे असतं ते बैठे पथकामध्ये टीचर्स असतात, 2 किंवा 4 टीचर्स असतात. सो हे जे टीचर्स असतील तर ते तुम्हाला तिथे येत असतात आणि तिथे येऊन ते त्यांचं काम करत असतात की कोणी चिट्स काढत आहे का, कोणी पाहून लिहित आहे का वगैरे. तर तुम्ही याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ते येतील, पाहतील आणि ते निघून जातील. सो तुम्हाला कुठलीही काळजी करायची नाही आहे, अजिबात घाबरायचं नाही आहे. हे लोकं बैठं पथक असतं ते तुमच्या शाळेलाच, तुम्ही ज्या सेंटरला आहात तिथेच ते राहत असतं, थांबत असतो आणि ते अधूनमधून तुमच्या हॉलवर एरझारा मारतं, चक्कर मारतं. So don't worry about it, ते तुम्हाला काहीही त्रास देत नाहीत. सो कुठल्याही प्रकारे न घाबरता तुमचं तुमचं लिहिण्याचं काम तुम्हाला चालू ठेवायचं आहे. इन्व्हिजिलेटर जे असतील ते तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करत असतात. सो न घाबरता आपला आपला पेपर जो आहे तो तुम्हाला चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा टीचर सांगतील त्यावेळेस ते तुम्हाला हॉल तिकीट देतील. साधारणतः अर्ध्या तासाच्या नंतर म्हणजे 11:30च्या आसपास किंवा पुढे तुम्हाला तुमचे जे टीचर्स आहेत, पर्यवेक्षक आहेत, इन्व्हिजिलेटर, तर ते तुम्हाला बारकोड घेऊन येतील. ते त्यांच्याजवळ बारकोड असतात. सो तुम्हाला ते बारकोड्स घेऊन येतात. सो स्टुडंट्स, तुम्हाला बारकोड दिल्याच्या नंतर काय करायचं आहे, this is very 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 important point. म्हणून मी सांगितलं होतं एकही पॉईंट मिस करायचा नाही आहे. मी अवांतर एकही शब्द बोलणार नाही आहे. सो स्टुडंट्स, बारकोड दिल्याच्या नंतर काय करायचं आहे? सो सर्वात प्रथम आपल्याला हा बारकोड चेक करायचा आहे. स्टुडंट्स, बारकोड बाहेर दिल्या जात नाही. सो मी तुम्हाला इथे एक DIY वगैरे काय असतं ते मी हा तयार केलेला आहे. सो तुमच्यासाठी हा मी मुद्दाम दाखवते आहे. बघा, अशा पद्धतीचा हा बारकोड असतो आणि यावर तुमचा सीट नंबर लिहिलेला असतो, स्टिकर नंबर लिहिलेला असतो, सब्जेक्टचं नाव लिहिलेलं असतं आणि सेंटर नंबर लिहिलेला असतो. सो तुम्हाला चेक करायचं आहे की हे तुमचंच हॉल तिकीटवरचा तुमचा हाच नंबर आहे का, म्हणजे हे बारकोड तुमचंच आहे का. ओके, सो तुमचा जो सीट नंबर आहे तो याच्यावर असायला हवा. त्याचबरोबर सब्जेक्ट चेक करायचा आहे.
ज्या दिवशी तुमचा सपोज इथे इंग्लिशचा पेपर चालू आहे तर हा इंग्लिशचा बारकोड येणार आहे. सो तुम्हाला तो पाहायचा आहे की इंग्लिशचाच देत आहेत का ते. बाय मिस्टेकनली एखाद्या वेळेस चुकून दुसरा पण बारकोड येऊ शकतो दुसऱ्या सब्जेक्टचा. सो तुम्हाला हे पण चेक करायचं आहे. नीट लक्षात घ्या स्टुडंट्स, तुमचा सीट नंबर चेक करा, सब्जेक्ट चेक करायचा आहे तुम्हाला, त्याचबरोबर सेंटर नंबरही त्यावर असतो. सो तुम्हाला सब्जेक्ट आणि सीट नंबर हे दोन चेक करून तुम्हाला घ्यायचं आहे. कदाचित तुमचे जे एक्झामवरचे इन्व्हिजिलेटर आहेत ते इन्व्हिजिलेटर जे आहेत ते स्वतः तुम्हाला हे बारकोड जे आहे ते लावून देतात, किंवा ते जर देत नसतील तर ते तुम्हाला सांगतील. मीही तुम्हाला सांगते इथे की बारकोड कुठे आणि कसा लावायचा असतो. हा पहा, अशा पद्धतीनं चेक केल्याच्या नंतर याच्या मागे एक स्टिकिंग असतं तुम्हाला. सो हे स्टिकिंग तुम्हाला काढायचं आहे. स्टिकिंग काढल्याच्या नंतर स्टुडंट्स तुम्हाला बघा अशा पद्धतीनं इथे बारकोड लावण्यासाठी जागा असते, इथे दिलेला आहे की इथे बारकोड या चौकटीत चिकटवावा. पहा इथे अशा पद्धतीचे हे दोन बाण दाखवलेले तुम्हाला दिसतील स्टुडंट्स. सो हे बाण जे आहेत ह्या बाणवरच तुम्हाला अशा पद्धतीनं ह्याची मध्य लाईन येईल. बघा हे बारकोड आहे, इथे पण एक तुम्हाला बाण दाखवलेला असतो, या पद्धतीनं आपल्याला येईल. अशा पद्धतीनं स्टिकिंग काढल्याच्या नंतर हा बारकोड इथे चिकटवायचा असतो. बघा अशा पद्धतीनं बाणावर बाण येईल अशा पद्धतीनं तुम्हाला तो चिकटवायचा असतो. ओके, सो हा बारकोड तुम्हाला चिकटवायचा आहे, किंवा इन्व्हिजिलेटर जे आहेत ते काही ठिकाणी ते स्वतः लावून देतात, ते लावत असतील तर it's okay, नाही तर एक दोन पेपर झाल्यावर तुम्ही सहज हा बारकोड अशा पद्धतीनं चेक करून लावू शकता. लावल्याच्या नंतर या पद्धतीनं तुम्हाला तो प्रेस करायचा आहे एक दोन वेळेला, म्हणजे तो व्यवस्थित चिकटतो. मी हा इथे चिकटवलेला नाही, जस्ट तुम्हाला दाखवते आहे. सो स्टुडंट्स अशा पद्धतीनं चांगला चिकटवल्याच्या नंतर तो स्टिकर जो आहे तर तो छान चिकटेल. आता याच्यानंतर आपल्याला अगदी शेवटी शेवटी किंवा मध्ये केव्हा पण तुमचे इन्व्हिजिलेटर जे आहेत ते अशा प्रकारचं एक स्टिकर देतील. हे असतं होलोक्राफ्ट स्टिकर. तर ह्या होलोक्राफ्ट स्टिकर तुम्हाला इथे लावायचा असतो. बघा हा इथे हा होलोक्राफ्ट स्टिकर लावण्यापूर्वी तुम्हाला चेक करायचं असतं इथे पर्यवेक्षकाची सही, इन्व्हिजिलेटरची साईन झालेली आहे का. ओके स्टुडंट्स, ही इन्व्हिजिलेटरची साईन झालेली असेल, नसेल तर त्यांना सही करायला सांगा आणि त्यानंतर तुम्हाला हा होलोक्राफ्ट स्टिकर चिकटवायचा आहे. सो तुम्हाला या होलोक्राफ्ट स्टिकरवर इथे दोन बाण दिसतील, हा बाण तुम्हाला अशा पद्धतीनं चिकटवायचा आहे. सी here, मी तुम्हाला इथे दाखवते तो कशा पद्धतीनं चिकटवायचा आहे. ओके, सो बघा सो पहा, इथे अशा पद्धतीनं तुमचा हा स्टिकर असणार आहे बारकोड आणि इथे तुम्हाला या पद्धतीनं हा बाण जो आहे बघा, अशा पद्धतीचे इथे बाण दिसतात तुम्हाला. याचं मागच्या बाजूला स्टिकिंग असते, ही स्टिकिंग काढून टाकायची. ही स्टिकिंग काढल्याच्या नंतर तुम्हाला हे बाणावर बाण येतील अशा पद्धतीनं. बघा, इथे बाण दिसत आहेत तुम्हाला. अशा पद्धतीनं तुम्हाला हा स्टिक करायचा आहे, प्रेस करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा इथे चिकटेल. याच्यामध्ये आता इथे जागा नाही आहे याची बरोबर, त्यामुळे हा तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे. एक जस्ट मिनिट, मी तुम्हाला दाखवते. सो बघा, अशा पद्धतीनं हा तुमचा बारकोड स्टिकर जो आहे तो इथे चिकटेल, राईट. सो म्हणजे हा तुमचा जो सीट नंबर असतो तो याखाली लपल्या जातो. अशा पद्धतीनं तुमचा हा बारकोड स्टिकर इथे चिकटेल. ओके, अशा पद्धतीनं. आणि इथे खाली एक UID code दिसेल, तर हा तुम्हाला लावायचा नसतो, तो नंतर लावतात, तो काही कारणाने लावला जातो. सो तुम्हाला याची काळजी करायची गरज नाही. हे दोन मात्र स्टिकर तुम्हाला अतिशय व्यवस्थित अशा पद्धतीनं लावायचे, सीट नंबर दिसला नाही गेला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे दोन्हीही स्टिकर लावायचे आहेत. उत्तरपत्रिका सप्लिमेंट जे देतात त्याच्यावर सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारचे हे होलोक्राफ्ट स्टिकर लावून घ्यावे लागतात. आता इन बिटवीन काय होतं, तुमचे हे होलोक्राफ्ट स्टिकर लावणं, बारकोड स्टिकर लावणं, याच्यामध्येच तुम्हाला कदाचित इन्व्हिजिलेटर तुमच्याकडे येतील आणि तुमचं हॉल तिकीट मागतील. तर ते कशासाठी, तर घाबरून जाऊ नका. त्यांनी तुम्हाला हॉल तिकीट मागितल्यावर कदाचित ते पाहतील की तुमचा त्यावरचा फोटो आणि तुम्ही तोच स्टुडंट आहात का, आणि त्याच्यावर मागच्या बाजूला सी स्टुडंट्स हे तुमचं हॉल तिकीट असणार आहे. सो या हॉल तिकीटच्या मागच्या बाजूला इथे ते काय करणार आहेत, ते एक साईन करणार आहेत. ओके, सो इथे या पद्धतीनं टीचर त्यांचं अशा पद्धतीनं सपोज ते साईन करतील आणि याच्या खाली ते डेट लिहितील. सपोज तुमचा पहिला पेपर आहे 1/3/2024, सो साईन करतील आणि ज्या दिवशीचा तुमचा पेपर आहे त्या दिवशीची ते डेट टाकतील. सो या पद्धतीनं टीचर्सला बॅकसाईडला हॉल तिकीटवर सही करावी लागत असते. सो हे सर्व करत असताना स्टुडंट्स यासाठी तुमचा 5 ते 10 मिनिटाचा वेळ होलोक्राफ्ट, बारकोड वगैरे वगैरे, त्यांच्या सह्या, स्वतःच्या सह्या, आपल्या सह्या या सर्व गोष्टींमध्ये जात असतो. सो तोही तुम्हाला गृहीत धरूनच चालावा लागतो. हे सर्व कामं चालू असताना तुम्ही तुमचा वेळ जाऊ नये म्हणून तुम्ही तुमची प्रश्नपत्रिका वाचन करू शकता किंवा उत्तर आठवायचा प्रयत्न करू शकता. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये अगदी शांतपणे तुमचा पेपर सोडवायचा आहे. तुमचा प्रश्नपत्रिका शेवटी झाल्याच्यानंतर शेवटच्या 10 मिनिटामध्ये मात्र तुम्हाला कुठल्याही 10 मिनिट, शेवटचे 10 मिनिट राहिले असतील, 10 मिनिटाच्या अगोदर तुम्हाला जर सप्लिमेंट लागत असेल, बहुधा लागत नाही, मोठी आन्सरशीट असते, तुम्हाला साधारणतः 25 ते 30 पानाची उत्तरपत्रिका येते, तर सहसा लागतच नाही, पण जर लागली सप्लिमेंट तर ती तुम्ही घेऊ शकता. परंतु शेवटच्या 10 मिनिटामध्ये कुठल्याही प्रकारची सप्लिमेंट मिळत नाही, त्यामुळे जर लागणार असेल तर तुम्हाला बिफोर घ्यावी लागेल, शेवटच्या 10 मिनिटाच्या अगोदरच सप्लिमेंट घेऊन ठेवावी लागेल. आणि अशा पद्धतीनं तुम्ही शेवटच्या 10 मिनिटामध्ये तुमचं उत्तरपत्रिका चेक करून तुम्हाला सप्लिमेंट घेतली असेल तर त्यावरील सर्व माहिती व्यवस्थित भरून तुम्हाला तो पेपर तुमचा दोरा असतो दिलेला, तो दोरा बांधून तुम्हाला तो इन्व्हिजिलेटरला द्यायचा असतो. सो बघा स्टुडंट्स, अशा पद्धतीनं तुम्ही सगळीकडे होलोक्राफ्ट लावले आहेत का ही महत्त्वाची गोष्ट पण चेक करायची आहे. पहिल्या पानावर होलोक्राफ्ट असेल, सप्लिमेंट घेतली असेल तर त्यावरसुद्धा होलोक्राफ्ट लावलेला असतो. सो शेवटी शेवटी या गोष्टीसुद्धा स्वतः चेक करा. एक्झामिनरच्या इन्व्हिजिलेटरच्या सह्या जिथं आहेत तिथं त्यांनी सह्या केलेल्या आहेत का हे जरूर पहा. सप्लिमेंटवरसुद्धा त्यांची सही असते, सो तिथंही त्यांनी सही केलेली आहे का हे पण पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं तुमचा 2 तासाचा पेपर असो, 3 तासाचा पेपर असो, तो तुम्हाला सोडवायचा असतो. या सर्व गोष्टी एक्झाम हॉलमध्ये होतात. न घाबरता पेपरला सामोरं जा. जर तुम्हाला यामध्ये काहीही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, मी याचं उत्तर तुम्हाला जरूर द्यायचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्टुडंट्सपर्यंत नक्की पोहोचवा, कारण फर्स्ट टाईम तो येतो आहे. सो स्टुडंटला माहिती होऊ देत की एक्झाम हॉलमध्ये नेमकं काय होतं, कारण ही खूप विद्यार्थ्यांना भीती असते आणि त्यातल्या गोष्टी बऱ्याचशा माहितीच नसतात. सो स्टुडंट्स, या गोष्टी जरूर शेअर करा, जरूर पहा आणि हॉल आणि परीक्षेला जाण्यापूर्वीसुद्धा पुन्हा एकदा जरूर त्या पहा. Thank you so much for watching. Thank you.